क्रीडा स्पर्धेचा आस्वाद घेण्यासाठी उपस्थित झालेले आहेत ते म्हणजे ज्यांना आपण प्रो कबड्डीमध्ये सातत्याने अंपायरच्या भूमिकेमध्ये पाहतो असे राष्ट्रीय पंच श्री आशुतोषजी साळुंके सर या ठिकाणी उपस्थित आहेत. कृपया आपल्याला विनंती असेल सर की आपण कृपया व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचंय.
आहे कुठं
आशुतोषजी साळुंके सर बरोबर आमच्या डाव्या बाजूला सर तुम्ही उपस्थित आहात. आपल्याला विनंती असेल की कृपया आपण व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचे.
अब आ सांजावलाय.
त्या ठिकाणी गुणाची कमाई होते श्री साई वणंद संघाच्या खात्यामध्ये.
सर व्ह्यू भेटते का? हो सर, व्ह्यू भेटते का नाही?
त्याचप्रमाणे या संपूर्ण स्पर्धेचा आस्वाद घेण्यासाठी भैरवनाथ जालगाव संघाचा खेळाडू आज मात्र अनुपस्थित होता, तेजस राहटे या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. त्याचं देखील मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत.
वनवासी वनवासी.
आणि
टोटल लग्नाचे प्री वेडिंग वगैरे करता की
अड्ड्या
या ठिकाणी व्यासपीठावरती आत्ताच उपस्थित श्री आशुतोषजी साळुंके सर, राष्ट्रीय पंच, ज्यांना आपण सातत्याने प्रो कबड्डीमध्ये अंपायरच्या रेफरीच्या भूमिकेमध्ये पाहिलंय, असे साळुंके सर या ठिकाणी उपस्थित आहेत. तर सर तुम्हाला विनंती करेन की आपण आपला सन्मान स्वीकारायचा आहे. या मंडळाचे अध्यक्ष श्री सुहास भुवड सर आपले शुभ हस्ते या ठिकाणी आशुतोषजी साळुंके सरांचा यथोचित सन्मान करायचा आहे. सन्मानाचं स्वरूप असेल
घाबरवायची जरा, तो पळायचा तो बघत.
जरा पंचामध्ये येत ना.
मायेची शाळ, श्रीफळ आणि पुष्प देऊन या ठिकाणी आशुतोषजी साळुंके सरांचा आपण यथोचित सन्मान करतोय. चला या ठिकाणी पुन्हा एकदा आपण पाहतोय चढाई मार्गवरती जर्सी क्रमांक पाच महालक्ष्मी जालगाव संघाचा खेळाडू दाखल झालाय. समोर सहा खेळाडूंचा डिफेन्स आहे आणि या सहा खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आपला खेळ सजवतोय. व्हॅलिड रेड करून माघारी परतलाय.
अब्बास.
या या तुझी बोला नक्की नाही, याव नाही त्याव नाही नाही ते रे.
काय सांगताय हा?
एक व्हॅलिड रेड श्री साई वणंद संघाच्या माध्यमातून पाहायला मिळाली.
कामाला हात लावायला लागतो सांगायचा.
आणि तदनंतर मात्र तिसरी चढाई असेल थर्ड रेड आणि या तिसऱ्या चढाई मार्ग चढाईला सामोरं जाण्यासाठी या ठिकाणी मात्र दाखल झालाय तो मात्र पुन्हा एकदा महालक्ष्मी जालगाव संघाचा चढाईपटू. समोर सहा खेळाडूचा डिफेन्स आणि या सहा खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आपला खेळ सजवतोय.
मार बोनस.
गुणाची कमाई करावी लागेल, परंतु यावेळेस मात्र डिफेन्सनं रोखलं गेलंय. सुंदर कामगिरी करतो यावेळेस मात्र डिफेन्स श्रीसाई वणंद संघाचा.
उठ उठ, चल चल चल, लागणार जायचंय.
सक्सेसफुल कामगिरी, एका गुणाची कमाई होतीये. स्कोर कार्ड जाऊन पोहोचला श्रीसाई वणंद सहा गुणांवरती, तर महालक्ष्मी जालगाव चार गुणांवरती.
बोनस.
हा मधला पॉईंट आहे ना. हा हा.
या ठिकाणी मात्र आपण पाहतोय प्रशांत या खेळाडूला देखील यावेळेस मात्र सक्सेसफुली रोखलं गेलंय. गुणाची कमाई होतीये महालक्ष्मी जालगाव संघाच्या खात्यामध्ये. तोडीस तोड उत्तर दिलं जातं यावेळेस मात्र महालक्ष्मी जालगाव आणि श्रीसाई वणंद संघाच्या माध्यमातून. कधी गुणाची कमाई श्रीसाई वणंद संघासाठी होताना पाहायला मिळाली, तर कधी गुणाची कमाई महालक्ष्मी जालगाव संघासाठी होताना पाहायला मिळाली आहे. बोनस गुण घेण्याचा प्रयत्न राजा भांबीडच्या माध्यमातून केला जातोय.
जा करे काय
मरणार तो. मारायला चालाय तो.
ना काय
त्या थर्ड रेडलाच खेळायला पाहिजे. नाही पडत.
अच्छा जा निघ तू, जा निघ.
या ठिकाणी एक व्हॅलिड रेड रिकाम्या हाताने माघारी परतलाय आणि त्याचप्रमाणे
ह्याला पकडा रे.
Bhatkanti Ek Safar या युट्यूब चॅनलचे सर्वे सर्वा या ठिकाणी उपस्थित आहेत. सर, आपलं देखील मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत.
नाव घेत आहेत.
गेल्या हंगामामध्ये सातत्याने आमच्या समवेत जोडले जात होते. अनेक स्पर्धेचं लाईव्ह प्रक्षेपण देखील यांच्या माध्यमातून पाहायला मिळालं आणि त्याचप्रमाणे खूप साऱ्या व्हिडिओज दापोलीतील या कबड्डीच्या त्यांच्या युट्यूब चॅनलवरती देखील तुम्हाला पाहायला मिळतील.
अरे आकाश पुढे मारतोय.
या ठिकाणी पुन्हा एकदा राजा भांबीड वन मॅन आर्मी म्हणून संबोधलं जातं या खेळाडूला. श्री महालक्ष्मी जालगाव संघाचा सातत्याने कर्णधारपद भूषवतो आणि अनेक स्पर्धेमध्ये अप्रतिम दर्जाचा खेळ देखील पाहायला मिळाला या खेळाडूचा.
अरे दोघं दोघं बोलताय.
या ठिकाणी मात्र आपण पाहतोय सक्सेसफुल ठरलाय राजा. ज्या ठिकाणी आपण पाहिलं तर थोडासा संयम बाळगायची गरज होती डिफेन्सला, त्याच ठिकाणी थोडासा अटेम्प्ट झाला आणि टॅकल करण्याच्या नादामध्ये मिडलाईन क्रॉस करताना चढाईपटू सक्सेसफुल होताना पाहायला मिळालाय.
आता काय करणार? बाबा मिठी मार.
चांगली कामगिरी सध्या स्थितीमध्ये महालक्ष्मी जालगाव संघाच्या चढाईपटूच्या माध्यमातून होताना पाहायला मिळाली. ज्या ठिकाणी स्कोर कार्ड आपण पाहतोय तर दोन्ही संघ या ठिकाणी मात्र समान गुणांवरती खेळत आहेत.
बघ
सहा गुणांवरती महालक्ष्मी जालगाव तर दुसऱ्या बाजूने सहा गुणांवरती श्रीसाई वणंद. हाय व्होल्टेज सामना नक्कीच पाहायला मिळेल, कारण या ठिकाणी जो संघ विजयी तो थेट सेमीफायनलची फेरी गाठेल.
गरम राहा, बाकी काय नाही.
तदनंतर मात्र पुन्हा एकदा आकाश जर्सी क्रमांक चार या ठिकाणी मात्र स्वतःच्या डाव्या कॉर्नरवरती खेळ सजवताना पाहायला मिळतोय.
मजाच नाही.
अरे नेहमी सगळे रेड नाही करत आहे.
मिळालेल्या तीस सेकंदाचा पुरेपूर वापर केला आणि तदनंतर मात्र माघारी परतला. प्रत्युत्तर म्हणून या ठिकाणी मात्र तिसरी तिसऱ्या चढाईसाठी यावेळेस मात्र दाखल झालाय जर्सी क्रमांक अकरा गणेश यावेळेस मात्र पाहायला मिळतोय. खूप साऱ्या अनेक स्पर्धेचा अनुभव या खेळाडूकडे आहे आणि या अनुभवाच्या जोरावरती चांगल्या पद्धतीचा खेळ नक्कीच सादर केला जाईल. थर्ड रेड आहे या ठिकाणी मात्र गुणाची कमाई करणं गरजेचं आहे. इथे मात्र डिफेन्स चुका करतोय मैदानाच्या आतमध्ये. खराब खेळ यावेळेस मात्र आकाशच्या माध्यमातून पाहायला मिळतोय आणि गुणाची कमाई पाहता पाहता पुन्हा एकदा श्रीसाई वणंद संघासाठी गणेश यांच्या माध्यमातून.
झुरला खाल्ला साहेब. त्याला पेटच मारा पाहिजे, राजाला मारा लागला वाटतं.
इथे मात्र आपण पाहतोय बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला जातोय राजाच्या माध्यमातून. सातत्याने स्वतःच्या डाव्या कॉर्नरवरती आक्रमण करण्याचा प्रयत्न केला जाईल.
दादाच मारा पाहिजे.
या ठिकाणी मात्र आपण पाहिलं तर एक एम्प्टी रेड पाहायला मिळाली राजाच्या माध्यमातून, माघारी परतलाय. प्रत्युत्तर म्हणून या ठिकाणी जर्सी क्रमांक चार प्रथमेश.
गरज नव्हती.
समोर पाच खेळाडूंचा डिफेन्स आहे आणि या पाच खेळाडूंच्या डिफेन्समध्ये या ठिकाणी स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरतून डाव्या कॉर्नरवरती जाण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु एक व्हॅलिड रेड तीस सेकंदाचा पुरेपूर वापर केला गेला आणि तदनंतर मात्र माघारी परतलाय. या ठिकाणी मात्र तिसरी चढाई असेल, थर्ड रेड. तिसऱ्या चढाईसाठी राजा भांबीड जर्सी क्रमांक आठ महालक्ष्मी जालगाव संघाचा हा चढाईपटू प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये दाखल होईल. इथे मात्र सक्सेसफुल झालाय अक्षय. दोन्ही थाईज मध्ये यावेळेस मात्र डाईव्ह केली गेली आहे. मध्य कोपरा रक्षक या ठिकाणी मात्र सक्सेसफुल झालाय आणि गुणाची कमाई होते श्रीसाई वणंद संघाच्या खात्यामध्ये. बॅकलाईनच्या पाठी जाईल तो मात्र राजा.
सर तिन्ही रायडर रेडर बाहेर आहेत.
अरे जरा चांगला बोला,
तदनंतर मात्र पुन्हा एकदा प्रथमेश सातत्याने व्हॅलिड रेड करताना पाहायला मिळाला आजच्या या रात्रीमध्ये.
पकडायला पाहिजे होती.
माघारी परततोय
हा हा घालायला काय करतोय?
महालक्ष्मी जालगाव संघाचा चढाईपटू दाखल होतोय प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये.
पंधराच आहे ना?
इथं लावलाय आपल्याकडे. हे याला बाहेर काढ, किती मार याला.
लाख मारेल.
हे चल बाहेर.
हे असे फालतू पॉईंट अक्कल.
त्याचप्रमाणे आपण जर पाहिलं तर जी
ए इकडे बाहेर जा.
या ठिकाणी सामना मध्यंतरे मध्यंतरासाठी थांबतोय. पाहूया मध्यंतरापर्यंतचं गुणफलक. नऊ गुणांवरती या ठिकाणी श्रीसाई वणंद तर सहा गुणांवरती महालक्ष्मी जालगाव. नऊ सहा सहा नऊ असं मध्यंतरापर्यंतचं गुणफलक.
आता एवढं
अगदी पहिल्या सत्राच्या समाप्तीपर्यंत तीन गुणांची महत्वपूर्ण आघाडी ही श्रीसाई वणंद संघाकडे. दुसऱ्या सत्रातील खेळाला सुरुवात झाली आणि पहिल्याच चढाईवरती आक्रमण या ठिकाणी जर्सी क्रमांक चार श्रीसाई वणंद संघाच्या माध्यमातून माघारी परतलाय. त्याला प्रत्युत्तर म्हणून महालक्ष्मी जालगाव संघाचा जर्सी क्रमांक नऊ
आवाज बदला.
निदान रेषा ओलांडले, व्हॅलिड रेड करतोय आणि तदनंतर मात्र माघारी परतलाय. कारण सध्या स्थितीमध्ये डिफेन्स मार्कवरती आपण पाहिलं तर जास्त भर देण्याची इथे मात्र प्रयत्न केला जातोय, कारण महत्वपूर्ण तीन चढाईपटू या ठिकाणी बॅकलाईनच्या पाठी गेलेत महालक्ष्मी जालगाव संघाचे. इथे मात्र आपण पाहतोय Prashant successful multi point raid, दोन गुणांची कमाई होतीये आणि पाहता पाहता महालक्ष्मी जालगाव संघ या ठिकाणी ऑल आउटच्या उंबरठ्यावरती पाहायला मिळतोय. एकाएकी उरलेला खेळाडू या ठिकाणी चढाई मार्कवरती पाचारण केलं गेलंय. समोर सात खेळाडूंचा डिफेन्स आहे. या ठिकाणी गुणाची कमाई होईल का? परंतु इथे मात्र गुणाची कमाई ही श्रीसाई वणंद संघासाठी होतीये.
अरे मारला ना बोनस, पहिला बोनस मारला नाही, काय सांगतोय.
पहिला बोनस मारा, नंतर पडला.
श्री महालक्ष्मी जालगाव संघ या ठिकाणी ऑल आउट झालाय. पुन्हा एकदा ऑल इन होईल. स्कोर कार्ड कडे जाऊया. चौदा गुणांवरती श्रीसाई वणंद, सात गुणांवरती महालक्ष्मी जालगाव संघ पाहायला मिळतोय. त्याचप्रमाणे हरियाणा येथे होणाऱ्या राष्ट्रीय शालेय कबड्डी स्पर्धेसाठी
राजा थर्ड मारल बघ.
चिपळूण शहरातील स्वराज्य स्पोर्ट्स अकॅडमीची कुमारी चिन्मयी ढगळीची निवड ही महाराष्ट्र संघामध्ये झालेली आहे.
मार रेड.
तिला देखील पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा असतील. सातत्याने आपण पाहिलं तर चिपळूण शहरांना, चिपळूण तालुक्यानं खूप सारे कबड्डीपटू दिले आहेत, ज्यांना आपण सातत्याने प्रो कबड्डीमध्ये देखील पाहतो. शुभम शिंदे असेल, अजिंक्य पवार असेल, परंतु आपण पाहिलं तर दापोली तालुक्याने देखील एक खूप मोठा हिरा भारताच्या कबड्डीसाठी दिला, ते म्हणजे श्री शैलेश सावंत सर. आणि तदनंतर मात्र अजून कुठलाही खेळाडू आतापर्यंत आपण पाहिलं तर तितकीशी चांगली कामगिरी करू शकला नाही. परंतु येणाऱ्या काही काळामध्ये खूप सारं नवीन यंग टॅलेंट आपल्या दापोली तालुक्यात निर्माण होत आहे. त्यांना घडवण्याचं काम प्रत्येक खेळाडू, त्यांचा संघ प्रशिक्षक त्यांचा संघ करतोय. नक्कीच येणारा फ्युचर स्टार आपल्याला या दापोली तालुक्यातून एखादा खेळाडू प्रो कबड्डीसाठी नक्कीच पाहायला मिळेल.
आकाशला मारत
खूप सारे असे खेळाडू आहेत ज्यांनी महाराष्ट्र संघाचं प्रतिनिधित्व केलंय दापोली तालुक्यातील, परंतु या ठिकाणी मात्र कुठला खेळाडू प्रो कबड्डीच्या इतिहासामध्ये या ठिकाणी आपल्या दापोली तालुक्याचं नाव मोठं करताना पाहायला मिळेल.
पॉइंटच नाही लागत.
हो.
गरम कर जरा.
या ठिकाणी पुन्हा एकदा मैदानाच्या आतमध्ये जातोय, ज्या ठिकाणी जर्सी क्रमांक चार.
सर.
थोडासा शांत संयमी खेळ या ठिकाणी आकाशच्या माध्यमातून पाहायला मिळाला.
सर नाही होणार बाजूला.
या ठिकाणी बजर वाजतोय, इशारा येतोय या ठिकाणी मग तिसऱ्या चढाईचा आणि तिसऱ्या चढाईसाठी पाचारण केलं गेलंय. प्रशांत या ठिकाणी पाहायला मिळतोय, सक्सेसफुल होईल. अँकल होल्ड करण्याचा प्रयत्न फसला आणि तदनंतर मात्र समोरून येणाऱ्या डिफेंडरला देखील सक्सेसफुली इथे, इथे मात्र टच करतोय. मिड लाईन क्रॉस केली गेली आहे. Multi point raid Shri Sai Vanand संघ दोन गुणांना पुढे सरकलाय. चांगल्या दर्जाचा खेळ प्रशांतच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. अशाच रीतीचा खेळ अनेक स्पर्धेमध्ये पाहिलाय.
हा
जालगाव येथे झालेली गतवर्षाची स्पर्धा त्या ठिकाणी सर्वोत्कृष्ट चढाईपटूचा मान त्या प्रशांतने देखील पटकावला होता. असा श्री साई वणंद संघाचा जर्सी क्रमांक एक.
हा पालणार आहे झाला माझा कोणता.
तदनंतर मात्र प्रत्युत्तर म्हणून श्री साई वणंद संघाच्या माध्यमातून जर्सी क्रमांक चार या ठिकाणी मात्र खेळाचा स्पीड जो आहे तो मात्र स्लो करण्याचा प्रयत्न केला जातोय. थर्ड रेड वरती खेळण्याचा प्रयत्न हा श्री साई वणंद संघाच्या माध्यमातून नक्कीच होईल, कारण सध्या स्थितीमध्ये आघाडीवरती श्री साई वणंद संघ पाहायला मिळतोय. तर दुसऱ्या बाजूने महालक्ष्मी जालगाव संघ पलटवार करेल का, उलटफेर करेल का मैदानाच्या आतमध्ये, हे देखील बघण्यासारखं असेल. या ठिकाणी तिसरी चढाई असेल, थर्ड रेड, आणि तिसऱ्या चढाईसाठी या ठिकाणी जर्सी क्रमांक पाच या खेळाडूला पाचारण केलं गेलंय.
हा आऊट घातला, उडी घातली. अरे उडी मार प्लेअर येतोय, आऊट कसला? अरे हवेत प्लेअर आहे.
टाइम आउट घ्या, टाइम आउट घ्या.
काय प्लेअर हवेत आहे.
खलास गेम.
चला या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होते.
हवेत हे लागला काय?
श्री साई वणंद संघाच्या माध्यमातून चढाईपटू दाखल होतोय. समोर चार खेळाडूंचा डिफेन्स आहे. वन मॅन आर्मी जालगाव संघाची राजा भांबीड.
काय त्याला कोण तोंडणार आहे?
समोर सात खेळाडूंचा बलाढ्य असं डिफेन्स देखील पाहायला मिळतोय आणि या सात खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आपला खेळ सजवतोय सातत्याने स्वतःच्या डाव्या कॉर्नरवरती.
अरे दुसरा कशाला मारतोय ते एक.
या ठिकाणी मात्र सक्सेसफुल कामगिरी पाहायला मिळते. रोनक या खेळाडूच्या माध्यमातून सर्वप्रथम अँकल होल्डला सुरुवात केली गेली आणि तदनंतर मात्र संपूर्ण डिफेन्स एकवटलाय, गुणाची कमाई होतीये. ते मात्र श्रीसाई वणंद संघाच्या माध्यमातून या ठिकाणी मात्र तिसरी चढाई आहे. तिसऱ्या चढाईसाठी आक्रमण करण्यासाठी पुन्हा एकदा प्रशांत आणि या ठिकाणी मात्र सहजासहजी गडी टिपला जातोय.
काय पण ठोक ना पण.
चांगल्या दर्जाचा खेळ पाहायला मिळतोय. वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न केला होता, परंतु पाठून येणारा खेळाडू त्या ठिकाणी मात्र त्याला सक्सेसफुली टिपलं गेलं.
अरे गेला तर त्या स्पीडनी ठोक.
मिडलाईन क्रॉस करतोय, गुणाची कमाई श्रीसाई वणंद संघाच्या खात्यामध्ये.
का रे निघाला?
अरे भैया
दिसला समोर.
आणि त्यानंतर मात्र मधल्या फळीतील डिफेंडर अक्षय सक्सेसफुल झालाय, गुणाची कमाई करतोय श्री साई वणंद संघासाठी. पाहता पाहता चालू सामन्यामध्ये दुसऱ्यांदा ऑल आउटच्या उंबरठ्यावरती या ठिकाणी महालक्ष्मी जालगाव संघाला आपण पाहिलंय. ऑल आउट होतोय, पुन्हा एकदा ऑल इन होईल. स्कोर कार्ड कडे जाऊया. स्कोर कार्ड या ठिकाणी जाऊन पोहोचला तेवीस गुणांवरती श्री साई वणंद, तर सहा गुणांवरती या ठिकाणी मात्र आपण पाहतोय
पॉइंट मार रे पटापट.
दहा गुणांवरती या ठिकाणी आपण महालक्ष्मी जालगाव या संघाला आपण पाहतोय. दहा तेवीस तेवीस दहा असं सध्या स्थितीतील चालू सामन्याचं गुणफलक. परंतु हा चालू सामना संपताच यानंतर दुसऱ्या फेरीतील दुसरा सामना खेळवला जाईल, ज्या ठिकाणी दुर्गादेवी मुरुड तर त्यांच्या विरोधामध्ये श्रीराम कर्दे असा सामना खेळवला जाईल. दुर्गादेवी मुरुड श्रीराम कर्दे तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने पंचांच्या माध्यमातून पहिला पुकार असेल, तिसरा आणि अंतिम पुकार मिळताच त्वरितच क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे.
हो उद्या उद्या लहान पोरांच्या चालू.
या ठिकाणी एक व्हॅलिड रेड राजाच्या माध्यमातून पाहायला मिळेल. लगेचच माघारी परतला प्रत्युत्तर म्हणून श्री साई वणंद संघाच्या माध्यमातून प्रथमेश निदादेशा ओलांडतोय, व्हॅलिड रेड करतोय आणि तदनंतर मात्र मिळालेल्या तीस सेकंदाचा पुरेपूर वापर करण्याचा प्रयत्न केला जातो या खेळाडूच्या माध्यमातून. सध्या स्थितीमध्ये आघाडी लक्षात घेता या ठिकाणी मात्र थोडासा खेळ स्लो करण्याचा प्रयत्न केला जातोय श्री साई वणंद संघाच्या माध्यमातून. बजरवरती टिक टिक वाजायला सुरुवात झाली आहे. शेवटची काही सेकंद रिमेनिंग असताना माघारी परतला प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा आकाश.
पॉइंटच मारायची.
पाच खेळाडूंचा डिफेन्स आहे आणि या पाच खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये आक्रमक खेळ करण्याच्या प्रयत्नामध्ये या ठिकाणी मात्र
कुणाला कुणाला मारला?
चढाईपटू बाद होतो आणि त्याचप्रमाणे एक डिफेंडर देखील या ठिकाणी मात्र आपण पाहतोय सेल्फ आउट झालाय. गुणाची कमाई दोन्ही संघाच्या खात्यामध्ये एका एका गुणाची कमाई होतीये.
कॉर्नर लाव तिकडचा.
आणि या ठिकाणी मात्र तिसरी चढाई थर्ड रेड श्री साई वणंद संघाच्या माध्यमातून जर्सी क्रमांक दहा अमित सज्ज झालाय. समोर सहा खेळाडूंचा डिफेन्स, एक खेळाडू अजून देखील बॅकलाईनच्या पाठी महालक्ष्मी जालगाव संघाचा आणि या ठिकाणी मात्र रोखलं गेलंय. अप्रतिम कामगिरी डिफेन्स मार्क वरती पाहायला मिळतेय महालक्ष्मी जालगाव संघाच्या माध्यमातून. एका गुणानं गुणफलक पुढे सरकलाय.
लोन मार, लोन मार, ए लात मार समोर,
आकाश पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. जर्सी क्रमांक चार समोर चार खेळाडूंचा डिफेन्स आहे. लात मारण्याचा प्रयत्न केला जातोय
गाण्यालाच मार, मार त्या लोकांना.
आणि यावेळेस मात्र हनुमान उडी सक्सेसफुल. आकाश यावेळेस मात्र सक्सेसफुल होतोय.
तीन आहेत. ए, ह्याला पण मारला नाही. अरे मारला त्याला.
गुणाची कमाई होती. अप्रतिम खेळ आकाशच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. हनुमान उडी यावेळेस मात्र पाहायला मिळाली, सक्सेसफुल झाला.
ये बोनस देऊ नको, पॉइंट वाढवू नको,
मिडलाईन क्रॉस केली गेली आहे आणि गुणाची कमाई बॅक टू बॅक यावेळेस मात्र पाहायला मिळाली ती मात्र महालक्ष्मी जालगाव संघाच्या माध्यमातून.
बोनस देऊ नको. ठीक आहे, मग ठीक आहे.
मग ठीक आहे.
जाऊ दे, बोनस देऊ नको फक्त, पॉइंट वाढतील.
हे बोनस देऊ नको.
या ठिकाणी मात्र तीस सेकंदाचा पुरेपूर वापर केला गेला आणि त्यानंतर मात्र माघारी परतला. क्षणभर विश्रांती श्री साई वणंद. या ठिकाणी पुन्हा एकदा चढाई मार्कवरती जर्सी क्रमांक चार आकाश या खेळाडूला आपण पाहतोय. मागच्या चढाईमध्ये सक्सेसफुल झाला. या ठिकाणी मात्र तीन खेळाडूंचा डिफेन्स आहे. सुपर टॅकल सिच्युएशन ऑन होते मैदानाच्या आतमध्ये. सामना संपायला शेवटची पाच मिनिटे असतील. गुणफलकाकडे जाऊया. चोवीस गुणांवरती श्री साई वणंद तर तेरा गुणांवरती या ठिकाणी मात्र आपण पाहतोय महालक्ष्मी जालगाव. सुपर टॅकल होतोय. दोन गुणाची कमाई, दोन गुणांना गुणफलक पुन्हा एकदा पुढे सरकलं. श्री साई वणंद हा संघ जाऊन पोहोचला सव्वीस गुणांवरती तर अजून देखील तेरा गुणांवरती महालक्ष्मी जालगाव.
काय ना बजर रेट नाही दिला.
बरोबर आहे.
मग
चला चालू सामना संपताच यानंतर होणारा सामना असेल दुर्गादेवी मुरुड. सामना संपला, शेवटची चार मिनिटे असतील. दुर्गादेवी मुरुड श्रीराम कर्दे तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने पंचांच्या माध्यमातून दुसरा पुकार. दुर्गादेवी मुरुड श्रीराम कर्दे तिसरा आणि अंतिम पुकार मिळताच त्वरितच क्रीडांगणाचा ताबा घ्या.
तोंडात पडली सगळी.
या ठिकाणी पुन्हा एकदा राजा बांबीड चढाई मार्कवरती पाचारण केलं गेलंय. समोर चार खेळाडूंचा डिफेन्स आहे. आक्रमक खेळ करण्याचा इथे मात्र प्रयत्न केला जातोय.
ए काय पाटील रे
हे सोड, मागे घे, मागे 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 घे.
सामना संपला, शेवटची तीन मिनिटे आणि या ठिकाणी मात्र तिसरी चढाई do or die raid पाहायला मिळते. तिसऱ्या चढाईसाठी सज्ज झालाय प्रशांत पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. आज मात्र अप्रतिम खेळ या खेळाडूचा पाहायला मिळाला. दर्जेदार खेळ या खेळाडूच्या माध्यमातून.
ये हो
ये चल, अरे लाव लाव वर वर.
वड वड अरे काय
ये लाईन क्रॉस झाली काय? ये लाईन क्रॉस नाही झाली, ये लाईन क्रॉस नाही.
ए पम्या बाहेर पड, राहून दे.
या ठिकाणी आपण पाहतोय तर पुन्हा एकदा जर्सी क्रमांक पाच महालक्ष्मी जालगाव संघाचा खेळाडू या ठिकाणी आपली चढाई सजवतोय. या ठिकाणी अजून एका गुणाची कमाई श्री साई वणंद संघाच्या खात्यामध्ये. सामना संपायला शेवटची दोन मिनिटे.
आता कशाला पॉइंट पाहिजे?
चला या ठिकाणी पुन्हा एकदा जर्सी क्रमांक पाच या खेळाडूला इथे मात्र चढाई मार्गवरती पाचारण केलं गेलंय.
आता आउट नसेल, आता आउट नाही, आता दिसला नाही तो. लाईन क्रॉस आहे,
देऊन टाका ये चला ये.
लाईन क्रॉस होता तो आता तो पण. काय निर्णय देत आहेत?
दारा दे आणि सोड.
चला श्रीराम कर्दे दुर्गादेवी मुरुड तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने पंचांच्या माध्यमातून तिसरा आणि अंतिम पुकार. चालू सामना संपताच आपण त्वरितच क्रीडांगणाचा ताबा घ्या. दुर्गादेवी मुरुड, श्रीराम कर्दे.
फुकट घासायला कशाला उतरवलो?
मग
या ठिकाणी आपण पाहतो एका गुणाची कमाई होती आहे. सामना संपायला शेवटचं मिनिट. तदनंतर मात्र पुन्हा एकदा राजा भांबीड
तो पाय लागलाय, तो अजून दाखवतोय.
लाईन क्रॉस होता मगाशी. काय बोलले त्यांना नाही दिसत आता.
मध्ये कुठे ना कुठे सामन्याची फक्त आणि फक्त औपचारिकता पाहायला मिळते आहे, कारण आतापर्यंत खूप सारी आघाडी ही श्री साई वणंद संघाकडे पाहायला मिळाली. बॅकफुटला गेला यावेळेस मात्र श्री महालक्ष्मी जालगाव संघ आणि विजयाच्या दिशेने यावेळेस आपण पाहतोय तर श्री साई वणंद संघ खूप वेगानं पुढे सरकलेला पाहायला मिळाला.
हो उद्या.
आणि या ठिकाणी मात्र आपण पाहिलं तर या संपूर्ण स्पर्धेच्या सेमीफायनल मध्ये जाणारा पहिला संघ या ठिकाणी ठरतोय तो मात्र श्री साई वणंद संघ या ठिकाणी विजयी होतोय. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन आणि तुम्ही जाऊन पोहोचता या संपूर्ण.